हॅलो my YouTube family, स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑप्शनची घंटी दाबा. आणि बघा, आज मी दाखवणार आहे नवीन रेसिपी भागामध्ये आणि इकडं लातूर, उस्मानाबाद इकडं बनवली जाते ही रेसिपी.
कर्नाटक
जसं की शेतामध्ये वेळ अमावस्या असा एक सण आहे, खूप छान असा आमच्या इकडं दरवर्षी साजरे करत असतो आम्ही शेतामध्ये. भजी ह्या रेसिपी आपण शेअर करणार आहोत. तरी कशी वाटली रेसिपी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी आता घेणार आहे काय काय जी आपली सामग्री आहे, जसं की लसणाची पात आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण, पुन्हा नाही लसणाची पात चालते. पण नंतर बघा, ही मी लावली होती आमच्या इथं बाहेरच लसूण वगैरे, लसूण कांदे खूप छान आले होते, पालक. कशी वाटली रेसिपी आजची कमेंट करून लई सांगा. घेतली आहे कांदा पात, गाजर, ककडी, वटाणे, शेंगदाणे, हरभऱ्याचे वटाणे आणि आपले तुरीचे वटाणे, हे घेवड्याच्या शेंगा, इकडं वरणा म्हणतात, हिरव्या मिरच्या, हे सगळं आता उकडून घ्यायचं आहे आपल्याला.
चिंच, आणखीन
पण मी वांगे पण कट करून घेतलेले आहे, गाजर कट करून घेतलेले आहे, घेवड्याच्या शेंगा पुन्हा चिंच उकडायला ठेवली आहे. हे सगळे आता मिक्स करून मी उकडून घेत आहे. छान असं उकडून द्यायचं का, कारण आपण ज्यावेळेस भजी बनवत असतो ना त्यावेळेस जास्त उकडत नसतं. जितकं आपण बेसन टाकतो तितकंच बेसन शिजण्यापुरतं आपण शिजवतो. त्यासाठी काय करायचं, आधी हे उकडून घ्यायचं. आणि मी चिंचेचा कोळ करून घेणार आहे. त्यासाठी हिरवी चिंच ही सगळ्यात मेन इंग्रेडियंट म्हणजे ही आहे बरं, मसाला म्हणा ना काय म्हणा, बरं ही मेन आहे. चिंचेचा जोपर्यंत आपण कोळ टाकत नाही हिरव्या चिंचेचा, तोपर्यंत भजीला अशी टेस्ट येत नाही. अशा प्रकारे चिंच वगैरे उकडून घेतलेली आहे मी. आता ही घेत आहे मॅश करून. याच्या टरफल वगैरे बाजूला काढायचं, पण नंतर मध्ये बिया वगैरे असतात चिंचुके, ते पण कच्चे बाजूला काढायचं, चाळून घ्यायचं याला. मग ह्याच पाण्यामध्ये मी बेसन पीठ, गरम पाणी आहे ना त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करायचं. नंतर जी आपण फोडणी दिली आहे त्याच्यात टाकता येते. ओके, बघा अशा प्रकारे मी कोळ करून घेतलेला आहे. मग तेल टाकलं कढईमध्ये, कढईमध्ये लगेच जिरे मोहरी टाकून घ्यायचं. खूप छान अशी रेसिपी होती, महाराष्ट्रीयन रेसिपी अशी वेळ अमावस्या स्पेशल. हे बघा, ही किती छान असे माझे शिजले आहेत सगळेच वाटाणे, शेंगदाणे, पुन्हा नंतर सगळेच भाज्या छान असे उकडून घेतलेले आहेत. मी घेतले हे कांदापातची पेस्ट करून, कांदापात, लसूण, सॉरी सॉरी लसणाची पात, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट करून घेतलेली आहे, ती टाकली तेलामध्ये. बघा अशा प्रकारे खूप छान असे रेसिपी करून बघा एक वेळेस. तुमच्याकडे जर ही माहीत नसेल रेसिपी तर एकच वेळेस तुम्ही करून बघा. क्वांटिटी कमी घ्या, मी थोडीशी जास्त घेतली आहे. टमाटर आणि हिरवी मिरची, कोथिंबीर मी टाकली आहे फोडणीमध्ये आणि लसणाची पात पण टाकली आहे फोडणीमध्ये.
कशी वाटली आजची रेसिपी कमेंट जरूर करा.
प्रकारे करून बघा एक वेळेस. तुम्ही जर नाही म्हटलं इतकीच अशी खरंच एकदम भारी अशी रेसिपी करायचं, टाकायचं, एडिटिंग, व्हिडिओ, पण नंतर कॅमेरा सेटिंग.
खूप सारी मेहनत केली आहे मी बघा. अशा पद्धतीने होऊन जाईल.
माझ्या कालचा व्हिडिओ तरी राहिलेलाच आहे. मी कोंदीच्या भाकरी वगैरे बनवल्या होत्या, ती पण रेसिपी राहिली आहे माझी. मग आता फुन्नी मस्त वगैरे माझी जी भाजलेली आहे, माझी हे फ्राय झालेली आहेत, लसूण, कांदा, हिरवी मिरची वगैरे. मग त्याच्यामध्ये मी घेतले आहेत, उकडून घेतले सगळे फळभाज्या. मग नंतर आपली मेथी राहिली होती, मेथी नंतर आपण ॲड केली. मग अशा प्रकारे थोडंसं मॅश करून घ्यायचं आणि प्लेट ठेवायचं, एकदम द्यायचं. पण नंतर आपण चिंचेचा कोळ करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण पाणी सोडायचं. जसं आपण हे भाज्या वगैरे मिक्स केलेल्या आहेत फुन्नीमध्ये. आता ही बघा निघालं आहे चिंचुकी आणि थोडंसं चिंचेचं टरफल वगैरे. मग हे पाणी निघालं होतं ते चिंचेचं, हे टाकलं, ॲड केलं. आता जे बाकीचं राहिलं आहे त्याच्यामध्ये मी बेसन ॲड करणार आहे. म्हणजे कशा प्रकारे अशी रेसिपी शेअर केली आहे ही कमेंट जरूर जरूर सांगा. आणखीन माझ्या काही चुका झाल्या असल्या तीही मला कमेंट करा, सांगा. तुमच्यापासून आणखीन काही मला खूप सारे समजत आहे किंवा नॉलेज भेटत असतं. प्लीज कमेंट करत जा. जर तुम्ही माझी रेसिपी जर पाहिलीच असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मला समजून जाईल की तुम्ही बघितलेली आहे. ओके, आणखीन बघा अशा प्रकारे भाजी आपली शिजलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बेसन मिक्स करून घेत आहे. मी घेतले आहे एक वाटी बेसन, जास्त लागत नाही बेसन, आपल्या क्वांटिटी अनुसार 1 ते 1.5 वाटी मी घेतलेला आहे. छान असा भाजी पण आपण हे करून घेतली आहे. मेथी आपण कच्ची टाकली होती आणि त्यासाठी एक वाफ काढून घेतली. नॉनस्टॉप बोलणं असल्यामुळे थोडंसं हेच होत असते. मग बघा बघा मी चिंचेचं कोळ होतं, ते पाणी होतं, त्याच्यामध्येच मी बेसन ॲड केलं, मिक्स करून घेतलं. गरम पाणीच घ्यायचं शक्यतो, हां, गरम पाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. छान अशा न गुठळ्या व्हायचं मी केलेलं आहे मिक्स. मग आता ते मिक्स केलेलं मी ॲड करते आपल्या भजीमध्ये. ह्या रेसिपीचं नाव आहे स्पेशल वेळ अमावस्या भजी. जसं की पूर्ण व्हेजिटेबल्स मिक्स असतात, म्हणजे जसे की आपल्या रानभाज्या जी भेटतात ह्या सीझनमध्ये ते. ओके, कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट जरूर करा. बघा का अशा प्रकारे झाली आहे ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी आणि उंडे, बाजरीचे उंडे खूप मस्त अशी झणझणीत अशी एक महाराष्ट्रीयन रेसिपी. कांदा पात, लसूण, ज्वारीची भाकरी. आता माझ्याकडे काय हे नव्हतं बाजरीचं वगैरे, ते असं मी असं शेअर केलेलं आहे. त्यामध्ये पूर्ण पूजा वगैरे करून मग नंतर आंबील, भात, गव्हाची खीर, भजी, उंडे अशा खूप साऱ्या रेसिपी असतात. तिथं जायचं आणि तिथं पूजा वगैरे मांडून नंतर जेवण करायचं. इतकी मस्त मजा येते. कोणाकोणाकडे हे रेसिपी म्हणजे हे सण केला जातो कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, काळजी काळजी घ्या. हॅपी वेळ अमावस्या. कसा वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा. बाय.